माणसाच्या जगण्याला अध्यात्माची बैठक असली पाहिजे. त्याचा पाया जर अध्यात्माचा असला तर ती इमारत किंवा तो वृक्ष कितीही वादळ आले तरी डळमळत नाही. वृक्ष जेवढा उंच आणि मोठा असतो त्याच्यापेक्षा कितीतरी त्याच्या मुळा जमिनीमध्ये खोल गेलेल्या असतात, त्या आपल्याला डोळ्याला दिसत नाही आहेत पण त्या ठिकाणी असतात. आणि म्हणून अध्यात्माचं अस्तित्व हे डोळ्याला दिसत जरी नसलं तर शहाण्या द्रष्ट्या माणसाला ते जाणवत असतं. आणि म्हणून या व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या मान्यवराला ती अध्यात्माची बैठक आहे आणि त्यांच्या सत्संगामध्ये आल्याच्या नंतर आपले सुद्धा विचार तशा पद्धतीने गेल्याशिवाय राहत नाही. त्याचा लाभ आम्हाला जीवनामध्ये मार्गक्रमण करत असताना जागोजागी तो मार्गदर्शक ठरत असतो. कीर्तन कितीही चांगलं असलं तरी जोपर्यंत त्याला तालाची साथ नाही आहे, ताल हा तोल सांभाळतो. ज्याच्या अंगामध्ये ताल आहे त्याच्या आयुष्यामध्ये तोल जात नाही. आणि म्हणून कीर्तनाचा सुद्धा ताल, घोडा कितीही मजबूत आणि चोफेर जाणार असला तर त्याला जो बाग लावलेला असतो, जो काही लगाम लावलेला असतो, त्याच्यावरती त्याचा पाय इकडे तिकडे जात नाही. आणि म्हणून कीर्तनकार कितीही बोलण्यामध्ये, उदाहरण देण्यामध्ये पुढे गेला तरी त्याला शेवटी विठ्ठलाचं नाव घेतल्याच्या नंतर तालावर समेवर यावं लागतं. सम ही जोडणारी असते आणि म्हणून जीवनामध्ये ज्याला समेवर येता आलं त्याचा मार्ग कधी चुकत नाही. आणि म्हणून कीर्तनकार कितीही इकडे तिकडे गेला तर त्याला समेवर आणण्याचं काम हे पखवाज आणि मृदंगाच्या माध्यमातूनच होतं. हे काम बापूंनी हयातभर केलेलं आहे आणि तो वारसा आता उद्धवजी पुढे घेऊन जात आहेत. आणि म्हणून उद्धवजी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. अशा प्रकारच्या पुरस्काराच्या कार्यक्रमामधून आपल्याला एकच साध्य करायचं असतं की समाजामध्ये जे जे चांगलं आहे ते वाजवून सांगावं लागतं, लोकांना पुन्हा पुन्हा परिचय करावा लागतो. पखवाजामध्ये जसा रियाज असतो पहाटे तीनला उठून करण्यासारखा, ज्या पद्धतीचं नामस्मरण आपण करत असतो, हा रियाज सुद्धा आपल्याला आपली ध्येय पद्धती किंवा आपलं जीवनमान योग्य पद्धतीने जगण्याच्यासाठी याची आवश्यकता असते. आणि हे काम या ठिकाणी आज उद्धवजींनी खूप चांगल्या पद्धतीने केले. आपण सर्वांनी त्याला साथ दिलेले आहे. मी सुद्धा देगलूरकर महाराजांचं मनापासून अभिनंदन करत असताना आपण हा पुरस्कार स्वीकारला आणि तेवढ्याच तुल्यबल आपल्या गुरुबंधूच्या हस्ते, औशेकर महाराजांच्या हस्ते तो आपल्याला अर्पण करण्यात आला. आणि ह्या सगळ्या कामामध्ये या क्षेत्रातली मान्यवर मंडळी उपस्थित राहिली, राजकारणी मंडळी उपस्थित राहिली. तर उद्धव बापूच्या बाबतीमध्ये ते आध्यात्मिक गुरु आहेत का ते राजकारणी आहेत हा एक प्रश्न पडतो आपल्याला.
तर त्यांच्यामध्ये ते दोन्ही आहेत. आता ते दोन्ही कसे आहेत? तुमच्यामध्ये बसले की ते राजकारणी आहेत आणि आमच्यामध्ये बसले की ते आध्यात्मिक आहेत. आणि अशी गंमत आहे, म्हणजे तुमच्यातले राजकारणी आमच्यातले आध्यात्मिक असा संगम त्यांच्यामध्ये झाल्यामुळं, जगभर फिरून आल्यामुळं तो एक अनुभव त्यांच्यामध्ये निर्माण झालेला. असा हा मराठवाड्यातला सुपुत्र आहे. माझ्या या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा.